नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय विज्ञान यातील चौथा पाठ धाराविद्युत आणि चुंबकत्व या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत, ते आपण सुरुवातीला घेतलेले आहेत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर पाहूयात आपण सुरुवातीला पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे. यामध्ये पहिला प्रश्न आहे, अणुमध्ये कोणकोणते घटक असतात? तर याचं उत्तर आहे, अणुमध्ये प्रोटॉन, इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन हे घटक असतात. दुसरा प्रश्न आहे, काचेची कांडी रेशमी कापडावर घासल्यावर काय होते? याचं उत्तर आहे, काचेची कांडी धनप्रभारित होते तर रेशमी कापड ऋणप्रभारित होते. तिसरा प्रश्न आहे, वस्तू प्रभारित कशा होतात? याचं उत्तर आहे, योग्य त्या दोन वस्तू एकमेकांवर घासल्यावर एका वस्तूवरून दुसऱ्या वस्तूवर इलेक्ट्रॉन स्थानांतरित होतात. ज्या वस्तूवरील इलेक्ट्रॉन्स कमी होतात ती वस्तू धनप्रभारित होते, तर ज्या वस्तूला इलेक्ट्रॉन्स प्राप्त होतात ती वस्तू ऋणप्रभारित होते. चौथा प्रश्न आहे, स्थिर आणि चल प्रभार कशाला म्हणतात? उत्तर पाहूया, ज्या प्रभाराचे स्थानांतरण होत नाही त्या स्थिर प्रभार म्हणतात, तर स्थानांतरित होणाऱ्या प्रभाराला सामान्यतः इलेक्ट्रॉनला चल प्रभार म्हणतात. पाचवा प्रश्न आहे, ऋणप्रभार प्रवाही करता येईल का? तर याचं उत्तर येईल होय. सहावा प्रश्न आहे, पाणी जसे उंचावरून खालील भागाकडे वाहत जाते त्याप्रमाणे विद्युत प्रवाही बनविता येईल का? तर याचंही उत्तर होय असं येईल. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या नळीतून येणारा पाण्याचा प्रवाह कसा मोजायचा? विशिष्ट वेळात त्यातून किती लिटर पाणी आले यावरून ते काढता येईल. मग विद्युत प्रवाह कसा मोजाल? याचं उत्तर पाहूया. विद्युत प्रवाह I बरोबर Q छेद T यावरून असे दिसते की विद्युत प्रवाह स्थिर असल्यास T या वेळेत वाहकाच्या काटछेदातून वाहणारा विद्युत प्रभार मोजता आल्यास वाहकातून वाहणारा विद्युत प्रवाह I काढता येईल. प्रत्यक्षात असे करीत नाहीत. सामान्यतः धाराविद्युतच्या चुंबकीय परिणामाचा उपयोग करून विद्युत प्रवाह मोजतात. धाराविद्युतचा औष्णिक परिणाम तसेच रासायनिक परिणाम यांचा उपयोग करूनही विद्युत प्रवाह मोजता येतो. पुढचा प्रश्न आहे, बाजारात मिळणाऱ्या मोटारीची बॅटरी तुम्ही पाहिली असेल, तिला घट म्हणजे सेल न म्हणता बॅटरी का म्हणतात? तर याचं उत्तर आहे, मोटारीच्या बॅटरीमध्ये अधिक विभवांतर मिळवण्यासाठी अनेक विद्युत घटांची एकसर जोडणी केलेली असते, त्यामुळे मोटारीच्या बॅटरीला सेल न म्हणता बॅटरी असे म्हणतात.
आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिली. आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी खालील शब्दसमूहातील योग्य शब्द लिहा. आता खाली काही आपल्याला पर्याय दिलेले आहेत, त्यातील योग्य पर्याय योग्य त्या रिकाम्या जागी आपल्याला लिहायचा आहे. तर पाहूया. अ, धबधब्याचे पाणी वरील पातळीपासून खालील पातळीवर पडणे याचे कारण, तर योग्य पर्याय येईल गुरुत्वाकर्षण. आ, एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स रिकामी जागा विभव असलेल्या बिंदूपासून रिकामी जागा विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. तर यातील योग्य रिकामी जागा येतील कमी आणि दुसरी रिकामी जागा येईल अधिक. ई, विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे रिकामी जागा होय. तर रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? विभवांतर. ई, 1.5 व्होल्ट विभवांतराच्या 3 विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर रिकामी जागा व्होल्ट इतके असेल. तर किती व्होल्ट आहे? 4.5 व्होल्ट इतके असेल. त्यानंतर उ, एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती रिकामी जागा निर्माण करते. तर या ठिकाणी रिकाम्या जागी योग्य शब्द येईल चुंबकत्व निर्माण करते. पुढचा प्रश्न आहे दुसरा प्रश्न, 3 कोरड्या विद्युत घटांची जोडणीच्या तारांनी बॅटरी करायची आहे. तारा कशा जोडाल ते आकृतीसह स्पष्ट करा. या ठिकाणी 2 आकृत्या दिलेल्या आहेत, दोन्हीपैकी कुठलीही एक काढली तरीही चालेल. आता उत्तर पाहूया. एका विद्युत घटाचे धनाग्र दुसऱ्या विद्युत घटाच्या ऋणाग्राला जोडावे, त्यामुळे एक धनाग्र व दुसऱ्या घटाचे ऋणाग्र शिल्लक राहील. या धनाग्र ऋणाग्रामध्ये इलेक्ट्रिक बल्ब जोडावा. तिसरा प्रश्न आहे, एका विद्युत परिपथात एक बॅटरी व एक बल्ब जोडले असून बॅटरीत 2 समान विभवांतराचे घट बसविले आहेत. जर बल्ब प्रकाशित होत नसेल तर ते कशामुळे, याचा शोध घेण्यासाठी कोणत्या तपासण्या कराल? तर याचं उत्तर पाहूया. 1, जोडतारांच्या टोकावरील रोधित आवरण पूर्णपणे काढले आहे का ते तपासू. 2, तारांचा प्रत्येक जोड नीट जोडला आहे का ते तपासू. 3, बॅटरीतील बसविलेले घट धनाग्राला ऋणाग्र असे जोडले आहेत का याची खात्री करू.
चौथा प्रश्न आहे, प्रत्येकी 2 व्होल्ट विभवांतराचे विद्युत घट खालीलप्रमाणे बॅटरीच्या स्वरूपात जोडले आहेत. दोन्ही जोडण्यात बॅटरीचे एकूण विभवांतर किती असेल? तर पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला सांगता येईल या जोडणीत एकूण विभवांतर बरोबर 2 + 2 + 2 बरोबर 6 व्होल्ट येईल. आणि दुसऱ्या आकृतीत पाहूया, या जोडणीत एकूण विभवांतर बरोबर 2 + 2 + 2 + 2 बरोबर 8 व्होल्ट इतके येईल. पाचवा प्रश्न आहे, कोरड्या विद्युत घटाची रचना, कार्य व उपयुक्तता यांचे थोडक्यात वर्णन आकृतीच्या साहाय्याने करा. आता कोरड्या विद्युत घटाची आकृती आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये देखील दिलेली आहे, तर तशा पद्धतीने काढायचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी देखील ती आकृती दिलेली आहे आणि त्याला नावे देखील न विसरता द्यायचे आहेत. आकृती पाहिली, आता रचना पाहूयात. ह्या विद्युत घटाचे बाह्य आवरण जस्ताचे असते, हेच ऋणाग्राचे कार्य करते. मध्यभागी ग्राफाईटचा दांडा असतो, हा दांडा धनाग्राचे काम करतो. ग्रॅफाईटच्या दांड्याभोवती एका आवरणामध्ये MnO2 म्हणजेच मॅग्नीज डायऑक्साईडची पेस्ट भरलेली असते. त्याच्या भोवताली बाह्य आवरणाला लागून ZnCl2 म्हणजे झिंक क्लोराईड आणि NH4Cl म्हणजेच अमोनियम क्लोराईडचा लगदा भरलेला असतो. आता याचं कार्य पाहूया. ZnCl2 म्हणजेच आत्ता सांगितल्याप्रमाणे झिंक क्लोराईड आणि NH4Cl म्हणजेच अमोनियम क्लोराईड हे पदार्थ विद्युत अपघटनी म्हणून कार्य करतात. त्यांच्या अपघटनामुळे धन व ऋण प्रभारित आयन तयार होतात. या आयनामुळे विद्युत वहन होऊन कार्बन धन प्रभारित तर जस्त ऋण प्रभारित होते. या दोन्हीमध्ये विभवांतर निर्माण होऊन कार्बनकडून जस्ताकडे जोडलेल्या तारेतून विद्युत प्रवाह वाहतो. आता याची उपयुक्तता पाहूया. 1. उभे, आडवे किंवा तिरपे कसेही ठेवता येते. 2. द्रव पदार्थ नसल्यामुळे स्थानांतरणास सोयीचे आहे. आणि 3. वापरायला सोयीचे आहे. आता सहावा प्रश्न आहे, विद्युत घंटेची रचना व कार्य आकृतीच्या साहाय्याने वर्णन करा. आता आपल्या पाठ्यपुस्तकात याची देखील आकृती दिलेली आहे, त्याला नावे देखील दिलेली आहेत. तशाच पद्धतीची आकृती काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी देखील ती आकृती दिलेली आहे. कोणतीही आकृती जेव्हा तुम्ही काढाल तेव्हा त्याला नावं किंवा त्याच्या विविध भागाला नावं द्यायला विसरायचं नाही. आता रचना पाहूया. विद्युत घंटेमध्ये एक नालाकृती विद्युत चुंबक असतो. त्यावर गुंडाळलेल्या तारेची टोके संपर्क स्क्रूवर घंटेवर आपटणारा टोल यांना जोडलेली असतात. बाह्य परिपथात एक विद्युत स्रोत व कळ जोडलेली असते.
आता याची कार्य पाहूयात. कळ दाबताच विद्युत परिपथ पूर्ण होऊन चुंबकत्व निर्माण होते व त्यामुळे टोल घंटेकडे ओढला जातो. टोल घंटेवर आपटतो व नाद निर्माण होतो. टोल चुंबकाकडे ओढला गेल्यामुळे संपर्क स्क्रूचा संपर्क तुटतो. विद्युत परिपथ खंडित होते. त्यामुळे चुंबकत्व नाहीसे होऊन टोल पूर्वस्थितीत जातो. टोल पूर्वस्थितीत आल्यामुळे संपर्क स्क्रूशी पुन्हा संपर्क होऊन विद्युत परिपथ पूर्ण होतो. त्यामुळे तीच ती प्रक्रिया पुन्हा पुन्हा घडून घंटा वाजू लागते. आलं लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत आणि त्या त्या विषयाच्या प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर पहिल्यापासून ते शेवटच्या पाठापर्यंतचे सर्व स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून जातील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती विविध विषयांची भाषणे, निबंधलेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे व्हिडिओ देखील चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. तेही तुम्ही नक्की चेक करा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.